Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मताधिक्य तेवढीच वृक्ष लागवड, आमदार डॉ.राहुल आवाडे यांचा अभिनव उपक्रम. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ.राहुल आवाडे यांनी निवडणुकीत मिळालेल्या छप्पन हजार आठशे अकरा मताधिक्यांच्या संख्येएवढी वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला होता. नववर्षानिमित्त त्यांनी कोरोची येथील श्रीराम मंदिर परिसरात वृक्ष लागवडीला सुरुवात केली. यावेळी आमदार डॉ.राहुल आवाडे म्हणाले, इचलकरंजी मतदारसंघातील कोरोची, तारदाळ, खोतवाडी, इचलकरंजी, कबनूर, चंदूर या भागातील छप्पन हजार आठशे अकरा मताधिक्याच्या लीडमुळे मी आमदार म्हणून निवडून आलो आहे. त्यामुळे मताधिक्याच्या संख्येएवढी वृक्ष लागवड करून मतदारसंघ हिरवागार करण्याचा निर्धार केला आहे. ते पुढे म्हणाले की, या उपक्रमात तरुण मंडळे, बचत गट व सामाजिक संस्थांना झाडे उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे सर्वांनी या मोहिमेत सहभागी होऊन वृक्ष लागवडीला प्रोत्साहन द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमात सरपंच डॉ संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, भाजपा शहराध्यक्ष सचिन पवळे, रमेश पाटील, माजी सरपंच सुहास पाटील यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांच्या या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाला चालना मिळेल आणि मतदारसंघ अधिक हरित बनेल, अशी अपेक्षा निसर्गप्रेमींनी व्यक्त केली आहे.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस संपून आता आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या पहिल्या दिवशीमध्ये मी या परिसराचा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा आमदार निवडून आलो आणि जेवढ्या मतांना निवडून आलो छप्पन हजार आठशे अकरा एवढे मताचं लीड जे होतं त्या लीड एवढी झाडं मी इचलकरंजी आणि परिसरामध्ये लावायचा संकल्प त्या ठिकाणी केलेला. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराच्या आवारामध्ये ही झाडं लावायचा आज संकल्प आम्ही सुरुवात करतोय. आता हळूहळू इचलकरंजी आणि परिसरामध्ये ही झाडं वाढवायची आणि आम्ही लावतानाच अतिशय चांगल्या क्वालिटीची मोठी झाडं लावायचा आम्ही संकल्प केला आहे. येण्या येण्या आता येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हिरवगार इचलकरंजी, ग्रीन इचलकरंजी करायचा संकल्प इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ, मग तारदाळ, खोतवाडी, चंदूर, कबनूर, कोरोची ही सर्व गावं त्याच्याने आजूबाजूचा परिसर तो सगळा चांगल्या पद्धतीनं स चांगलं एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आपलं इचलकरंजी असावं ही संकल्पना ह्या आमच्या उपक्रमामध्ये आहे. आपण पण ह्या योजनेमध्ये आणि या संकल्पनेमध्ये या ड्राईव्हमध्ये आपण सगळ्यांनी सहप सह सहभागी व्हावं. आणि ह्याच्यामध्ये आमचं मिनिमम आहे छप्पन हजार आठशे अकरा हे मिनिमम आहे, त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी लावणार असतील तर एन जी ओज असू दे, सामाजिक संस्था असू दे, तरुण मंडळ असू देत, महिला मंडळ असू दे, त्यानंतर असणाऱ्या बचत गट असू देत, ग्रामपंचायत, विविध संस्था असू देत, त्यांनी पुढं यावं. झाडं द्यायला आम्ही तयार आहोत, तुम्हाला खत पाणी सगळं द्यायला त्या ठिकाणी तयार आहोत. आपल्याकडे जागा उपलब्ध असाल असली तर त्या ठिकाणी आम्ही झाडं देतो, तुम्ही तुमच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी झाडं लावून घ्या आणि आपला पूर्ण देश हिरवा घ्यायला पाहिजे, कारण की क्लायमेट चेंजसारखे आता नवीन विषय आमच्या आपल्यासमोर येत आहेत, त्याच्यावरती मात करायचा हा एकमेव पर्याय आपल्याला झाडं लावणं, झाडं टिकवणं त्या ठिकाणी आहे. मी सगळ्यांचं मी मनापासून परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.